नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण Weekly current affairs या विषयावर व्हिडिओ बनवतोय. तर यामध्ये आपण एकूण पंधरा ते एकवीस जुलैच्या चालू घडामोडी घेतलेल्या आहेत आणि यामधून आपण एकूण खूप महत्त्वाचे चाळीस प्रश्न काढलेले आहेत. किती? चाळीस प्रश्न काढलेले आहेत. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची पी डी एफ हवी असेल ना, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या पी डी एफ अगदी फ्रीमध्ये मिळून जातील. ठीक आहे मित्रांनो, तर या व्हिडिओचं लाईकचं टार्गेट फक्त एक हजार लाईक ठेवलेलं आहे आणि मला अशी अपेक्षा आहे की तुम्ही नक्कीच एक हजार लाईक लवकर पूर्ण करताल. ठीक आहे, तर न वेळ वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहिला प्रश्न आहे, केंद्र सरकारने कोणता दिवस संविधान हत्या दिन म्हणून पाळण्याचा निर्णय घेतलेला आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए पंचवीस जून हा दिवस. लक्षात ठेवा, पंचवीस जून हा दिवस. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात मित्रांनो आपण. तर केंद्र सरकारने दरवर्षी पंचवीस जून हा दिवस संविधान हत्या दिवस म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर भारत सरकारने पंचवीस जून हा दिवस संविधान हत्या दिन म्हणून साजरा करण्याची अधिसूचना जारी केलेली आहे. लक्षात ठेवा. तर अधिसूचनेत म्हटले आहे की पंचवीस जून एकोणीसशे पंच्याहत्तर रोजी आणीबाणी घोषित करण्यात आली होती. त्यावेळच्या सरकारने सत्तेचा घोर दुरुपयोग केला होता. लक्षात ठेवा. तर भारतीय लोकांचा देशांच्या संविधानावर आणि भारताच्या मजबूत लोकशाहीवर दृढ विश्वास आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर प्रश्न दुसरा आहे मित्रांनो, नाटोच्या महासचिवांचे नाव काय आहे ज्यांना अमेरिकाचा सर्वोच्च नागरी सन्मान देण्यात आलेला आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जेम्स स्टॉल्टनबर्ग. लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात मित्रांनो आपण. तर नाटोचा लॉंग फॉर्म होईल नॉर्थ अटलांटिक ट्रीटी ऑर्गनायझेशन, तर मराठीमध्ये आहे उत्तर अटलांटिक करार संघटना. लक्षात ठेवा. तर नाटोची स्थापना झालेली आहे चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये. मुख्यालय आहे ब्रुसेल्स बेल्जियम मध्ये आणि अध्यक्ष आहेत सध्याचे जेम्स स्टॉल्टनबर्ग. लक्षात ठेवा. आणि सदस्य देश आहेत बत्तीस आणि बत्तीसवे आहे स्वीडन. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर तिसरा प्रश्न घेऊयात, केंद्रीय सशस्त्र पोलीस दलातील माजी अग्निशमन दलातील कर्मचाऱ्यांना आता किती टक्के आरक्षण दिले जाईल? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी दहा टक्के. किती टक्के? ऑप्शन बी दहा टक्के. ठीक आहे, तर प्रश्न चौथा पाहून घेऊयात. अलीकडेच S D G India index दोन हजार तेवीस चोवीस कोणी जाहीर केलेला आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए नीती आयोगाने. कोणी केलाय? नीती आयोगाने. ठीक आहे, तर महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर उत्तराखंड आणि केरळने नीती आयोगाच्या S D G India index दोन हजार तेवीस चोवीस मध्ये म्हणजेच शाश्वत विकास निर्देशांकात सर्वोच्च स्थान मिळवलेले आहे. लक्षात ठेवा.
यानंतर पुढील पॉईंट आहे, नीती आयोग या निर्देशकांच्या मदतीने सामाजिक, आर्थिक आणि पर्यावरणीय मापदंडावर विकासाचे मूल्यांकन करते. हे शाश्वत विकास उद्दिष्ट एस डी जी साध्य करण्यासाठी राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांच्या कामगिरीचे मूल्यांकन करते. तर यानंतर पुढील पॉईंट आहे, बिहार सत्तावन्न गुणांसह शेवटच्या स्थानावर आहे. S D G India index एक ते शंभर या स्केलवर सोळा उद्दिष्टांमध्ये प्रगतीचे मूल्यांकन करते, लक्षात ठेवा. तर यानंतर शेवटचा पॉईंट आहे मित्रांनो, यावेळी या पॅरामीटर्सच्या आधारे केरळ आणि उत्तराखंडला एकोणऐंशी गुणांसह क्रमांक एक सर्वोत्तम कामगिरी करणारी राज्य म्हणून स्थान दिले आहे. तर बिहार सत्तावन्न गुणांसह सर्वात मागासलेला आहे, लक्षात ठेवा. यानंतर नीती आयोगाविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात मित्रांनो. तर फुल फॉर्म आहे National Institution for Transforming India, लक्षात ठेवा. आणि नीती आयोगाची स्थापना झालेली आहे एक जानेवारी दोन हजार पंधरा मध्ये आणि मुख्यालय आहे दिल्ली, लक्षात ठेवा. आणि सध्याचे अध्यक्ष आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी, लक्षात ठेवा. आणि उपाध्यक्ष आहेत सुमन बेरी. कोण आहेत? सुमन बेरी. आणि सध्याचे सीईओ आहेत बी व्ही आर सुब्रमण्यम, लक्षात ठेवा, बी व्ही आर सुब्रमण्यम. ठीक आहे. तर प्रश्न पाचवा पाहून घेऊयात मित्रांनो. तर उत्तर प्रदेश वन विभागाच्या दोन हजार चोवीसच्या उन्हाळी गणनेच्या अहवालानुसार सारस पक्षाची एकूण लोकसंख्या किती आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए एकोणीस हजार नऊशे अठरा, लक्षात ठेवा, ऑप्शन ए एकोणीस हजार नऊशे अठरा. यानंतर पुढील प्रश्न सहावा देखील पाहून घेऊयात. तर कृषी नेतृत्व पुरस्कार दोन हजार चोवीस साठी सर्वोत्तम राज्य म्हणून कोणते राज्य निवडले गेलेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी नागालँड हे राज्य, लक्षात ठेवा. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. प्रतिष्ठित कृषी नेतृत्व पुरस्कार दोन हजार चोवीस साठी फलोत्पादनातील सर्वोत्तम राज्य म्हणून नागालँडची निवड करण्यात आलेली आहे. ठीक आहे. तर पुढील पॉईंट राहील, मोठ्या संख्येने शेतकरी आणि ग्रामीण लोकसंख्येच्या जीवनावर सकारात्मक परिणाम करणाऱ्या फलोत्पादन विकासासाठी नाविन्यपूर्ण कार्यक्रम आणि धोरणे सादर करण्याच्या उत्कृष्ट कार्याबद्दल राज्याला हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. ठीक आहे. तर यानंतर प्रश्न सातवा पाहून घेऊयात. मलेशियातील सर्वोच्च शिखर माउंट किनाबालू चार हजार पंच्याण्णव मीटरवर कोणत्या भारतीयाने तिरंगा फडकवलेला आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी नितीश सिंग याने. कोणी? नितीश सिंग याने. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर तरुण गिर्यारोहक नितीश सिंग यांनी मलेशियातील सर्वोच्च शिखर माउंट किनाबालू चार हजार पंच्याण्णव मीटर अवघ्या एकोणीस तासामध्ये यशस्वीरित्या पूर्ण केलेला आहे. तर पुढील पॉईंट राहील मित्रांनो, सर्वात कमी वेळात हा पर्वत चढणारा तो भारतीय ठरलेला आहे. ठीक आहे, सर्वात कमी वेळात तो पर्वत चढणारा भारतीय ठरलेला आहे. यानंतर प्रश्न आठवा पाहून घेऊयात. कोणत्या देशाने अलीकडेच कोपा अमेरिका स्पर्धा जिंकलेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी अर्जेंटिना या देशाने. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन सी अर्जेंटिना या देशाने. ठीक आहे. तर यानंतर प्रश्न नववा पाहून घेऊयात. युरो कप दोन हजार चोवीस चे विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए स्पेनने. कोणी जिंकले? ऑप्शन ए स्पेनने. ठीक आहे.
तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. स्पेन पुरुष फुटबॉल संघ, ज्याला लारोजा म्हणूनही ओळखले जाते, चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी बर्लिनमधील ऑलिम्पिया स्टेडियम स्टेडियमवर खेळल्या गेलेल्या अंतिम सामन्यात इंग्लंडचा दोन वर एक ने पराभव करून चौथी युरोपियन फुटबॉल चॅम्पियनशिप किंवा युरोकप जिंकलेला आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न दहावा पाहून घेऊयात. नुकतेच नेपाळचे नवे पंतप्रधान कोण बनलेले आहेत? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे option B K P Sharma Oli हे. लक्षात ठेवा. तर याची महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात नेपाळविषयी आपण. नेपाळची राजधानी आहे काठमांडू, चलन आहे नेपाळी रुपया आणि अध्यक्ष आहेत सध्याचे रामचंद्र पौडेल. लक्षात ठेवा. आणि यानंतर प्रश्न अकरावा पाहून घेऊयात. तर गृहमंत्री अमित शहा यांनी कोणत्या राज्यात पी एम कॉलेज ऑफ एक्सलन्सचे उद्घाटन केलेले आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी मध्य प्रदेशमध्ये. कोठे? मध्य प्रदेशमध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. नुकतेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा मध्य प्रदेशातील पी एम कॉलेज ऑफ एक्सलन्सचे उद्घाटन केलेले आहे. ठीक आहे. तर गृहमंत्री अमित शहा यांनी इंदूरमधून राज्यातील सर्व पंचावन्न जिल्ह्यांमध्ये केलेले आहे उद्घाटन. लक्षात ठेवा. तर यावेळी राज्यांचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव यांच्यासह अनेक मंत्री उपस्थित होते. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. तर पुढील बारावा प्रश्न पाहून घेऊयात. तर वर्ल्ड चॅम्पियनशिप ऑफ लिजेंड्सचे विजेतेपद कोणी जिंकलेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए भारत देशाने. कोणी? ऑप्शन ए भारत देशाने. यानंतर मित्रांनो प्रश्न तेरावा पाहून घेऊयात. अलीकडेच मध्य प्रदेशातील कोणत्या शहराने एका दिवसात अकरा लाख झाडे लावून जागतिक विक्रम केलेला आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन सी इंदोर. लक्षात ठेवा, ऑप्शन सी इंदोर. यानंतर महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डनुसार आसाममधील उदलगिरी जिल्ह्यात गेल्या वर्षी तेरा ते चौदा सप्टेंबर दरम्यान चोवीस तासात नऊ लाख सव्वीस हजार रोपांची लागवड करण्यात आली होती. लक्षात ठेवा. तर चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी इंदूरमध्ये बारा लाखांहून अधिक रोपे लावून हा विक्रम मोडलेला आहे. ठीक आहे. तर यानंतर प्रश्न चौदावा पाहून घेऊयात. तर कोणते राज्य पहिले जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर संमेलन आयोजित करणार आहे? लक्षात ठेवा मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी गोवा हे राज्य. ठीक आहे, लक्षात ठेवा, ऑप्शन डी गोवा हे राज्य. यानंतर मित्रांनो प्रश्न आहे पंधरावा, पंतप्रधान मोदींनी अलीकडेच कोणत्या राज्यात भारतातील सर्वात लांब शहरी बोगदा प्रकल्पाची पायाभरणी केलेली आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी महाराष्ट्र. लक्षात ठेवा, ऑप्शन डी महाराष्ट्र. तर मित्रांनो यानंतर महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. पंतप्रधान मोदींनी मुंबईमध्ये भारतातील सर्वात लांब आणि सर्वात मोठ्या शहरी बोगद्याच्या प्रकल्पाची पायाभरणी केलेली आहे. कोठे? मुंबईमध्ये.
तर सोळा हजार कोटी रुपयांचा ठाणे बोरिवली बोगदा प्रकल्प मुंबई महानगर प्रवेश विकास प्राधिकरणामार्फत चालविला जाणारा प्रवासाचा वेळ एक तासावरून केवळ बारा मिनिटांवर कमी करेल. लक्षात ठेवा. तर बोगद्यातून पश्चिम द्रुतगती महामार्गावरून जाणारी वाहने थेट ठाण्यातील पूर्व द्रुतगती महामार्गावर जाऊ शकतील. यानंतर शेवटचा पॉईंट राहील, अंतर कमी करण्यासाठी संजय गांधी राष्ट्रीय उद्यानांतर्गत बोगदा बांधण्यात येत आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. महाराष्ट्राची महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात आपण. तर महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राजधानी आहे मुंबई आणि सध्याचे राज्यपाल आहेत रमेश बैस. राज्यपाल कोण आहेत? रमेश बैस. आणि राष्ट्रीय उद्याने देखील पाहून घेऊयात. संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नावेगाव राष्ट्रीय उद्यान आणि पेंच राष्ट्रीय उद्यान. लक्षात ठेवा. तर यानंतर महाराष्ट्राविषयी चालू घडामोडी पाहून घेऊयात मित्रांनो आपण, शॉर्टमध्ये आहे. तर महाराष्ट्राला दोन हजार चोवीसचा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार मिळालेला आहे. लक्षात ठेवा. सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनलेल्या आहेत. तर महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव कोण बनल्यात? सुजाता सौनिक. लक्षात ठेवा. तर भारतातील सर्वात मोठे डीप ड्राफ्ट बंदर महाराष्ट्रात बांधले जाणार आहे. ठीक आहे. तर नाशिकमध्ये सत्तावीसव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. कोठे? महाराष्ट्रामध्ये. ठीक आहे. तर यानंतर पुढील पॉईंट आहे, रश्मी शुक्ला यांची महाराष्ट्र पोलिसांच्या नवीन डी जी पी पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? रश्मी शुक्ला यांची. लास्टचा पॉईंट आहे, महाराष्ट्र हे एफ डी आय मिळविणारे सर्वात मोठे राज्य आहे. लक्षात ठेवा मित्रांनो शेवटचा पॉईंट. यानंतर प्रश्न सोळावा पाहून घेऊयात. दरवर्षी जागतिक युवा कौशल्य दिन कधी साजरा केला जातो? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन सी पंधरा जुलै रोजी. तर पंधरा जुलै रोजी जागतिक युवा कौशल्य दिन साजरा केला जातो. ठीक आहे. तर मित्रांनो पुढील प्रश्न आहे सतरावा, भारत सरकारने पॅलेस्टिनी निर्वासितांना किती अमेरिकन डॉलर्सची मदत जाहीर केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी पाच दशलक्ष यू एस डी डॉलर. लक्षात ठेवा मित्रांनो. तर यानंतर महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. भारत सरकारने दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षासाठी यू एस डॉलर पाच दशलक्ष वार्षिक योगदानाचा भाग म्हणून पॅलेस्टाईन निर्वासितांना United Nation Relief and Work एजन्सीला दोन पॉईंट पाच दशलक्ष डॉलर्सचा पहिला खंड जारी केलेला आहे. लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न अठरावा पाहून घेऊयात. तर नुकतीच पॅरिस ऑलिम्पिकसाठी भारताची महिला ध्वजवाहक कोण बनलेली आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील option B P V Sindhu. कोण बनलेली आहे? P V Sindhu. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील आहे मित्रांनो. तर अलीकडेच पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस जुलै दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहे, ज्यामध्ये पी व्ही सिंधू उद्घाटन समारंभात भारताकडून महिला ध्वजवाहक म्हणून कार्यभार स्वीकारेल, ज्यामध्ये शरद कमल देखील तिच्यासोबत असतील. लक्षात ठेवा. तर या दोन्ही खेळाडूंच्या नावांची घोषणा भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या अध्यक्षा पी टी उषा यांनी केलेली आहे. कोणी? पी टी उषा यांनी केलेली आहे. तर पुढील प्रश्न आहे एकोणीसावा, नुकतेच टीम इंडियाचे मुख्य प्रशिक्षक म्हणून कोण बनलेले आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए गौतम गंभीर. लक्षात ठेवा, ऑप्शन ए गौतम गंभीर. पुढील प्रश्न विसावा आहे मित्रांनो, तर नुकतेच चौथ्यांदा रवांडाचे राष्ट्राध्यक्ष कोण बनलेले आहे? तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन बी पॉल कागामे. लक्षात ठेवा, ऑप्शन बी पॉल कागामे. यानंतर महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. रवांडा हा पूर्व मध्य आफ्रिकेतील भूपरिवेष्टित देश आहे. हा देश हजार टेकड्यांचा देश म्हणूनही ओळखला जातो. तर रवांडा हा उप सहारा आफ्रिकन प्रदेशाचा भाग आहे, लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो रवांडाची राजधानी पाहून घेऊयात. किगाली, चलन आहे रवांडा फ्रँक आणि अध्यक्ष आहेत पॉल कागामे. लक्षात ठेवा. यानंतर प्रश्न एकविसावा पाहून घेऊयात मित्रांनो, उत्तराखंडाने आपली पहिली बर्ड गॅलरी कोठे सुरू केलेली आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए डेहराडूनमध्ये. कोठे केली आहे? डेहराडूनमध्ये. ठीक आहे. तर यानंतर प्रश्न बावीसावा पाहून घेऊयात. अलीकडेच नीती आयोगाची पुनर्रचना करण्यात आली आहे, त्याचे उपाध्यक्ष कोण आहेत? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी सुमन के बेरी. सुमन के बेरी हे नीती आयोगाची पुनर्रचना करण्यात आलेली त्याचे उपाध्यक्ष बनलेले आहेत. ठीक आहे. तर यानंतर पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे तेविसावा, युरोपियन संसदेच्या अध्यक्षपदी कोणाची पुन्हा निवड झालेली आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी रॉबर्टा मेत्सोला यांची. लक्षात ठेवा. यानंतर पुढील प्रश्न आहे मित्रांनो, आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्याय दिन दरवर्षी केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी सतरा जुलै रोजी. केव्हा? ऑप्शन डी सतरा जुलै रोजी. पुढील प्रश्न आहे पंचवीसावा, कोणत्या राज्य सरकारने एक योजना सुरू केली आहे ज्या अंतर्गत शेतकरी झाडे लावून कार्बन क्रेडिट्स मिळवू शकतात? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी उत्तर प्रदेश राज्य सरकारने. लक्षात ठेवा. तर महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात मित्रांनो आपण. तर राजधानी आहे उत्तर प्रदेशची लखनौ आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल सध्याचे, आणि राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा, पिलीभीत, राणीपूर वन्यजीव अभयारण्य. ठीक आहे. तर तर राज्य प्राणी आहे बारासिंगा आणि राज्य पक्षी आहे सारस. आणि तेथील लोकसभेच्या सीट आहेत ऐंशी आणि राज्यसभेच्या सीट आहेत एकतीस. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. तर मित्रांनो पुढील प्रश्न आहे सव्वीसावा, केंद्र सरकारने बी एस एन एलचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन डी रॉबर्ट जोराल्ड रवी यांची. लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. केंद्र सरकारने रॉबर्ट जेराल्ड रवी यांची भारत संचार निगम लिमिटेड बी एस एन एलचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती केलेली आहे. तर बी एस एन एलची स्थापना झालेली आहे पंधरा सप्टेंबर दोन हजार मध्ये आणि मुख्यालय आहे नवी दिल्लीमध्ये. लक्षात ठेवा. तर पुढील प्रश्न सत्तावीसावा देखील पाहून घेऊयात. तर I am F ने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये भारताच्या आर्थिक विकासाचा अंदाज किती टक्के वाढवला आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी सात टक्के. लक्षात ठेवा, ऑप्शन डी सात टक्के. यानंतर महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर I N F म्हणजे काय मित्रांनो? इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, लक्षात ठेवा. तर स्थापना झालेली आहे जुलै एकोणीसशे पंचेचाळीस मध्ये, मुख्यालय आहे वॉशिंग्टन डी सी मध्ये आणि व्यवस्थापकीय संचालक आहे सध्याचे क्रिस्टालिना जॉर्जिएवा, लक्षात ठेवा. आणि उपमंत्री आहेत गीता गोपीनाथ, लक्षात ठेवा मित्रांनो. तर पुढील प्रश्न आहे अठ्ठावीसावा, कोणत्या देशात परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी अलीकडेच मैत्री उद्यानाचे उद्घाटन केलेले आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन ए मॉरिशसमध्ये. लक्षात ठेवा, ऑप्शन ए मॉरिशसमध्ये. तर पुढील प्रश्न आहे मित्रांनो एकोणतीसावा, कोणत्या राज्याने अलीकडेच लाडका भाऊ योजना सुरू केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी महाराष्ट्र या राज्याने. लक्षात ठेवा मित्रांनो. यानंतर पुढील प्रश्न तिसावा घेऊयात आपण. तर नुकतीच महिला आशियाई कप टी ट्वेंटी स्पर्धा कोठे सुरू झालेली आहे? तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन बी श्रीलंकेमध्ये. कोठे? ऑप्शन बी श्रीलंकेमध्ये. ठीक आहे. तर यानंतर महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात श्रीलंकेविषयी. तर श्रीलंकेची राजधानी आहे कोलंबो, श्री जयवर्धनपुरा कोट्टे आणि चलन आहे श्रीलंकन रुपया. अध्यक्ष आहेत रानिल विक्रमसिंघे आणि प्रधानमंत्री आहेत दिनेश गुणवर्धने. लक्षात ठेवा. यानंतर प्रश्न एकतीसावा पाहून घेऊयात. कोणता देश पस्तीस युरोपीय देशांसाठी व्हिसा मुक्त धोरण लागू करेल? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए बेलारूस हा देश. लक्षात ठेवा, ऑप्शन ए बेलारूस हा देश. तर याविषयी महत्त्वाची माहिती पण पाहून घेऊयात आपण. बेलारूसची राजधानी आहे मिन्स्क आणि अध्यक्ष सध्याचे आहेत अलेक्झांडर लुकाशेंको आणि चलन आहे बेलारूसी रुबल. लक्षात ठेवा. तर पुढील प्रश्न आहे मित्रांनो, अलीकडेच कोणत्या ऑपरेशन अंतर्गत आर पी एफ ने गेल्या सात वर्षात चौऱ्याऐंशी हजार एकशे एकोणीस मुलांना वाचवलेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए ऑपरेशन नन्हे फरिश्ते. काय आहे? ऑपरेशन नन्हे फरिश्ते. ठीक आहे. तर यानंतर मित्रांनो पुढील प्रश्न आहे तेहतीसावा, नुकत्याच झालेल्या जागतिक कनिष्ठ स्क्वॅश स्पर्धेत कांस्य पदक कोणी जिंकलेले आहे? तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए शौर्य बावा यांनी. कोणी? ऑप्शन ए शौर्य बावा यांनी. ठीक आहे. तर पुढील प्रश्न पाहून घेऊया चौतीसावा, नुकतीच सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून कोणी शपथ घेतलेली आहे? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो न्यायमूर्ती एन कोटीश्वर सिंग आणि न्यायमूर्ती आर महादेवन यांनी. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी ए व बी दोन्ही. ठीक आहे. तर यानंतर पुढील प्रश्न पाहून घेऊयात. प्रश्न आहे पस्तीसावा, नुकतेच भारतीय टी ट्वेंटी संघाचे कर्णधारपद कोणाला देण्यात आलेले आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन सी सूर्यकुमार यादव यांना. कोणाला? ऑप्शन सी सूर्यकुमार यादव यांना. तर पुढील प्रश्न छत्तीसावा पाहून घेऊयात. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारतातील किती खेळाडू सहभागी होतील? ठीक आहे. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए एकशे सतरा खेळाडू. किती खेळाडू? एकशे सतरा खेळाडू.
तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील काढलेली आहे. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीसची आवृत्ती आहे, तेहतीसवी कार्यक्रम आहे. फ्रान्स सव्वीस जुलै ते अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस दरम्यान होणार आहे. आणि शुभंकर आहेत फ्रिगियन कॅम्प, लक्षात ठेवा. आणि ध्वजवाहक आहेत शरद कमल आणि पी व्ही सिंधू. आणि भारतीय संघाचे प्रायोजक आहेत मित्रांनो अदानी समूह, लक्षात ठेवा. तर यानंतर सदोतीसावा प्रश्न पाहून घेऊयात. Chennai Super Kings C S K ने आपली नवीनतम आंतरराष्ट्रीय सुपर किंग्स अकादमी कोणत्या देशात उघडण्याची घोषणा केलेली आहे? ठीक आहे, तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन बी ऑस्ट्रेलियामध्ये. कोठे? ऑप्शन बी ऑस्ट्रेलियामध्ये. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर ऑस्ट्रेलियाची राजधानी आहे कॅनबेरा आणि चलन आहे ऑस्ट्रेलियन डॉलर आणि सध्याचे पंतप्रधान आहेत अँथनी अल्बानीज, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न आहे अडोतीसावा, अलीकडेच कोणत्या राज्यातील लोक पारंपरिक हरेला उत्सव साजरा केला जात आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी उत्तराखंड. ठीक आहे, ऑप्शन बी उत्तराखंड. पुढील प्रश्न आहे एकोणचाळीसावा, नुकत्याच जाहीर झालेल्या फिफा क्रमवारीत भारताचे स्थान कोणते आहे? तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए एकशे चोवीसवे स्थान. कितवे स्थान? एकशे चोवीसवे स्थान. ठीक आहे, तर यानंतर मित्रांनो महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात आपण. टॉप आहे अर्जेंटिना, लक्षात ठेवा. तर मित्रांनो फिफाचा लॉंग फॉर्म असा होतोय Federation International de Football Association, लक्षात ठेवा. आणि स्थापना आहे एकोणीसशे चार आणि मुख्यालय आहे ज्युरिक स्वित्झर्लंड, लक्षात ठेवा. आणि सध्याचे अध्यक्ष आहेत गियानी इन्फेंटिनो, लक्षात ठेवा. यानंतर मित्रांनो शेवटचा प्रश्न पाहून घेऊयात आपण. प्रधानमंत्री स्वानिधी योजनेच्या सर्वोत्कृष्ट कामगिरी करणारे राज्य श्रेणीत कोण अव्वल ठरलेले आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी मध्य प्रदेश. ठीक आहे, ऑप्शन सी मध्य प्रदेश. तर मित्रांनो खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे. तर पंतप्रधान मोदींनी अलीकडेच कोणत्या राज्यात भारतातील सर्वात लांब शहरी बोगदा प्रकल्पाची पायाभरणी केलेली आहे? तर हा प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये देखील पाहिलेला आहे आणि मागील चालू घडामोडीमध्ये देखील पाहिलेला आहे. तर या प्रश्नाचे उत्तर जर तुमच्या लक्षात असेल तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा लवकर प्रयत्न करा आणि नक्कीच ज्यांना उत्तर येत असेल त्या सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करत जा मित्रांनो. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल ना तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.